अजयजी चौधरी साहेबांच्या ठिकाणी आगमन झाले. साहेब, तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
खूप खूप आभार.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आमचे राजू भाई यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन. या सगळ्यांचं तुमचं स्वागत करतो.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth, आपली Maharashtra Bazaar Peth.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण एक 2 मिनिटं या गाण्यावर नक्की नाचायचं आहे.
जरा हात हात वर करा, हात हात सगळे. धन्यवाद, खूप छान नियोजन. आणि अजयजी चौधरी साहेब, आपली प्रतीक्षा आणि kautikji dandge साहेबांची वाट, या दोघांची वाट बघताना ह्या सगळ्या महिला, काही महिला जेवल्या सुद्धा नाहीये, मात्र त्यांना जेव्हा कळलं की अजयजी चौधरी साहेब या ठिकाणी येतात आणि kautikji dandge साहेब या ठिकाणी येतात, त्या सगळ्या महिला थांबले. तुमचा आशीर्वाद जोरदार नाही का मार्फत या ठिकाणी पोहोचू द्या. मी विनंती करतो गणेश भाई, प्लीज.
साईराज मित्र मंडळाच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन आपल्या शिवसेनेचे विधिमंडळ गटनेते व माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचे विश्वासू सहकारी आदरणीय अजय चौधरी साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून रात्री 11:30 वाजता मोठ्या आवडीने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरंच साईराज मित्र मंडळाच्या वतीने मी साहेब आपले मनपूर्वक आभार मानतो व मंडळाचे अध्यक्ष संभाजी मोरे यांना विनंती करतो, आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन आदरणीय चौधरी साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. करत आहेत मंडळाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. फार वेळ घेणार नाही, 11:45 वाजत आलेले आहे, काही बंधन नाही आम्हाला. परंतु साईराज मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी प्रचंड कार्यक्रम आयोजित केले गेलेले आहे. ह्याकरता उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि आपल्याला जेवढा धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत, कारण मला माहित आहे शिवशक्ती अगाध शक्ती आहे. आणि मी देखील दरवर्षी आपल्याला माहिती आहे अभ्युदयनगरकडे आपण फार मोठा कार्यक्रम घेत असतो, परंतु यावेळी निवडणुकांमुळे तो घेता आला नाही. परंतु निवडणुका आटपतात, आचारसंहिता संपतात, की तुमच्याकरता धमाल असा कार्यक्रम आपण पुन्हा एकदा अभ्युदयनगरला घेऊन
जोरदार टाळ्या.
तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद या गोष्टीकरता देतो की आपल्या परिसरातील माता भगिनींना चार आनंदाचे क्षण एकत्र लुटता यावे म्हणून जो काय प्रयत्न केला जातोय तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्याकरता तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. पारितोषिक देणाऱ्यांना पण खूप धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद भाई, खूप खूप आभार.
त्यानंतर साहेब हास्य जत्रेतील कलाकार आशिष सातपुते हे देखील या ठिकाणी उपस्थित. साहेबांना विनंती करतो आपण आशिष सातपुते.
साईराज मित्र मंडळ आयोजित ह्या सोहळ्यासाठी सन्माननीय कार्यसम्राट, कार्यकुशल दमदार आमदार, शिवसेनेचे सन्माननीय, बरोबर आहे. हा मान आहे. क्या बात. थोडं असं पाठी आहे.
संतोष पोटले यांनाही विनंती आहे.
आणि प्रथम क्रमांक जातोय साईराज मित्र मंडळ आयोजित साईराज आमच्या यांना मिळते सोन्याची आकर्षक नथ आणि महाराष्ट्र बाजारपेठेच्या माध्यमातून ही आकर्षक महाराष्ट्राचं महावाची पैठणी kautikji dandge साहेब.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा संसारातून. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन संकल्पना घेऊन. तत्पूर्वी महाराष्ट्र बाजारपेठ मी मागाशीच वारंवार या ठिकाणी जे सूचित केलं तुम्हाला, ते महाराष्ट्र बाजारपेठचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष सबकुछ या सोहळ्यासाठी ज्यांनी पारितोषिकांचं नियोजन केलं, विविध प्रकारची संकल्पना घेऊन नव्यानं नवीन उमेदीनं प्रत्येक महिलेने उभं राहावं म्हणून प्रत्येक तळागाळातील मायमाऊलींसाठी हक्काचं नाव, हक्काचा आपला माणूस म्हणजेच तुमचा लाडका भाऊ, तुमचा सखा, तुमचा मित्र, तुमचे भाऊजी सबकुछ सन्माननीय kautikji dandge साहेब यांच्यासाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या. मी दांडगे साहेब सन्माननीय आशिष दादा तुमचे कौतुक करतोय. एक उत्तम असा मिमिक्री आर्टिस्ट आणि हास्य कलावंतांना एक वेगळं आयाम, एक वेगळी एक वलय निर्माण झाले आणि त्यामध्ये एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे आशिष दादा, तुझंही कौतुक करतोय, सहर्ष स्वागत करतोय. खूप बरं वाटलं भेटून. आणि कौतिक सर तुमचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि विनंती करतो आशिष दादा प्लीज आपण या ठिकाणी व्यक्त व्हा.
काय चेहरा फुलला होता. समजा आपल्या या कार्यक्रमाला दादा कोंडके आले असते तर ते काय बोलले असते? बोलू? दादा कोंडके म्हणतात, हे प्रोडक्शन कुणाचं आहे? ना, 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 ना. या मायला तुमच्या, मायला तुमच्या, या मायला एवढा चांगला कार्यक्रम आहे. हे गंगू तारुण्या तुझं बे फामा, जसा इतकाचा आयटम बामा. हे गंगू, तिच्या आईला गंगू हसली. त्या मायला लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. नीट आहे का उत्तर द्यायचं? लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची हो काय म्हणता?
कौतिक सर, तुमचंही खूप खूप आभार व्यक्त करतोय आणि असंच प्रत्येक मायमाऊलीसाठी नेहमीच असं विविध खेळांचं नियोजन करावं. तुमच्यासाठी, तुमच्याकडे पारितोषिकांसाठी हे जे चार हात तुम्ही असे केलेले आहेत ना, तो परमेश्वर वरून पाहतोय, तुम्हाला हजारो हाताने तो भरभरून देवो. तुमच्या महाराष्ट्र बाजारपेठच्या शाखा 1800चं तुमचं स्वप्न आहे, ते 18,000 होत आणि ह्याकरता आमचा छोटासा खारीचा वाटा का होईना तो लाभो. तुमच्या सगळ्यांचंही ह्या ठिकाणी कौतुक करतोय आणि विनंती करतोय मनापासून साईराज मित्र मंडळासाठी आणि महाराष्ट्र बाजारपेठच्या कौतिकजी दांडगे साहेबांसाठी मनापासून जबरदस्त जोरदार दणकेबाज टाळ्या होऊन जाऊ द्या. जोरदार टाळ्या, हात वर करून टाळ्या जोरदार. ये बाबा. गाणं अजूनही चालू आहे, नाचायचंय. थोडं सुळसुळीत नाचा.
पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
रंगीरती रंगोली साज शिणगार हाले ओली, सूर तालात मी दंगोली, आले तारांगणी चंद्रा.
आइंदा से मेरे खिलाफ बगावत की, काट डालूंगा.
ओके.
रेखा रमेश अल्दर.
रेखा रमेश अल्दर. रेखा रमेश अल्दर यांना महाराष्ट्र बाजारपेठच्या माध्यमातून kautikji dandge यांच्या संकल्पनेतून आजच्या या खेळ पैठणीच्या कार्यक्रमादरम्यान एक छानशी महाराष्ट्राचं महावस्त्र पैठणी आपण जाहीर करत आहोत. जोरदार टाळ्या. मॅच नंबर 4 आणि ह्या वहिनी तर आता आत्ताच आले, पण हरकत नाही.
जिंकली गावडे मॅडम, त्याच्यामुळे मी थांबली की मला तिचं बघायचं होतं की सेलिब्रेशन कसं होतंय. त्यासाठी मी तिला अभिनंदन करण्यासाठी इथे उपस्थित राहिली, म्हणजे थांबली आणि त्यानिमित्ताने माझाही बक्षीसमध्ये नंबर आला. Thank you so much.
म्हणजे जो दुसऱ्याचं चांगलं चिंततो, परमेश्वर त्याच्यासाठी कुठे ना कुठे दार ही उघडी करून ठेवतो. जरा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा. मी kautikji dandge साहेब पुन्हा एकदा आपलं खूप खूप आभार व्यक्त करतोय. महाराष्ट्र बाजारपेठ आमच्या.